हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, स्वयंपाक झाला आज लवकरच, 7:30 वाजता. भाकरी झाल्यात, भाजी फक्त करायची. हा, काही ठेवलं भाकरी करून. तर आम्हाला बाळाला घेऊन जायचे दवाखान्यात, इंजेक्शन द्यायचे अजून 2 दिवस त्याच्यामुळे. आणि बाळाला बघा, मामाने कसं काय करामती झोका आणलाय, म्हणजे आजोबाने, ह्यांच्या मामाने. बाळ <laughs> तर आमचं बाळ झोका सोडूनच आहे, झोक्यातच खेळतंय, रडतंय काढल्या होय. <laughs> आणलाय छान पैकी वरकुट्याच्या मामाने, आजोबाने. होय बाळ? हा. आणि आधी आल्या आल्या बसत नव्हतं, पण आता संध्याकाळी झोपायचं ते येतच झोपतंय, नको म्हणतंय खाली उतरायला. इकडं हो का? तर फायनली लोणच्याला मुहूर्त लागला. असा काढून आणून तर नाही, पण वाऱ्याने साधलं होय आहे. तर हो का, आप्पांनी सकाळ सकाळ जाऊन आंब किती आणल्यात गोळा करून. हे एवढं वेगळं इथं पाड लागलाय का नाही हो त्याला? काय माहिती पिकतेत का नाही. ही लागलाय म्हणतात. ही वेगळं इथं आणि ही पण वेगळं इथं. ही खायचं इथं होय. ही दोन्ही खायचं इथं. आणि ही लोणच्याचं होतं, ही एवढं बिलबिल येतं, इकडे एवढं पिकलेलं येतं. ही लोणच्याचा आंबा आहे आमचा होय. तर आणला एकदाचा. आता कधी घालायचं लोणचं?
घालायचं की आज.
आज?
लवकर माघारी.
हा, तर मला कपडे धुवायचे ते, अजून भांडी घासायच्यात. 7:30 वाजल्या, 6-8 वाजेपर्यंत आवरल. आणि मग नंतर ना छान असं आम्ही लोणचं करणार. तुम्हाला रेसिपी पण दाखवणार आम्ही काय काय टाकतो, काय काय नाही. आईच्या हातचं छान असं लोणचं. किती आंबा भरला?
80.
80 आंब्याचा खार घालायचा आहे. मग अनेक 20 गव्हाय पाहिजे होतं, म्हणजे 100 आंबाचं झाला असता का नाही? तर तेवढं नाही तर पिकल्याला टाकून उपयोग नाही, नासल होय. म्हणजे आईंनी केलेलं लोणचं नाही बरं का खराब होतं अजिबात सुद्धा. हाय असं हाय 2 वर्षाचं. तर रेसिपी तुम्हाला गेल्या वेळेस पण टाकली होती, आता ह्या वेळेस पण टाकू. इकडे ही आंब पाण्यात टाकून ठेवले, ते स्वच्छ धुवायचं. त्याच्यावरचं देटाचं असतं तिथे गोल तेवढा काढायचा आणि छान असं कट करायचं मस्तपैकी. तुम्हाला दाखवूच हळूहळू काय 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 काय. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. काल काय व्हिडिओ काढणं झालं नाही, तीच बाळाला दवाखान्यात नेलं, आणलं, उशीर झाला.